एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे मालक अमित शहा आहेत. शिवसेना उबाठा उपनेते शरद कोळी. एकनाथ शिंदे जय गुजरात घोषणा. बाळासाहेब ठाकरे जिवंत असते तर शिंदेंचं कानफाड आणि थोबाड फोडलं असतं. एकनाथ शिंदे यांनी गुजरातचा विजय असो हे म्हणणं बरोबर आहे, कारण त्यांचा मालक हा महाराष्ट्रात आला होता. त्यामुळे गुजराती मालकाला खुश करण्यासाठी तो गुजरात जिंदाबाद म्हणणारच. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे मालक अमित शहा आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांनी पक्षाच्या अध्यक्षाच्या पुढे अशा घोषणा द्यायलाच हव्यात. एकनाथ शिंदे यांचे फार वाईट दिवस आलेले आहेत, कारण खातोय महाराष्ट्राचं आणि गुणगान गातोय गुजरातचं. येत्या भविष्यातील निवडणुकीत महाराष्ट्र हा एकनाथ शिंदेला कधीच माफ करणार नाही, कारण इथून पुढे एकनाथ शिंदे यांच्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो दिसता कामा नये. तुम्हाला एवढा गुजरातचा पुळका आला असेल तर तुमचे रेशन कार्ड, रहिवासी दाखला, मतदान कार्ड आणि आधार कार्डसुद्धा गुजरातचेच काढा, असा घणाघाती आरोप शिवसेना उपनेते शरद कोळी यांनी केला आहे.
अहो, एकनाथ शिंदे गुजरातचा विजय असं म्हणलेलं बरोबर आहे. व एकनाथ शिंदेचा मालक, गुजराती मालक महाराष्ट्रात आला होता, त्याच्यामुळं मालकाला खुश करण्यासाठी ती गुजरात जिंदाबाद म्हणणार, गुजरात की जय असो म्हणणार. मुळात एकनाथ शिंदेचा पक्षाचा मालक, पक्षाचा अध्यक्ष अमित शाह, त्याच्यामुळं पक्षाच्या अध्यक्षाच्या पुढं अशा कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या पाहिजे अध्यक्षाला खुश करण्यासाठी. त्यामुळं एकनाथ शिंदेचं खरंच खूप वाईट दिवस आले. तर खातोय महाराष्ट्राचं आणि गुणगान गातोय गुजरातचं. पण या येत्या निवडणुकीमध्ये भविष्यामध्ये एकनाथ शिंदेलाही महाराष्ट्र कधीच माफ करणार नाही. त्यांना त्यांची अवकात, त्यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. मला आपल्या माध्यमातून एकनाथ शिंदेना एक सांगायचं आहे, तुम्हाला जर थोडी जरी काय शिल्लक राहिली असेल तुम्हाला, तर तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये आदरणीय हिंदवी हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो तुमच्या कुठल्याही डिजिटलवर दिसता कामा नये, कारण तुम्ही त्या लायकीचे राहिलेला नाही. तुम्ही माझं तर आता या माध्यमातून त्यांना सांगणार आहे, तुम्हाला एवढा जर गुजरातचा पुळका आला असेल तर तुमचं रेशन कार्ड गुजरातचं काढा, तुमचा रहिवासी दाखला गुजरातचा काढा आणि तुमचं मतदान कार्ड, तुमचं आधार कार्ड गुजरातचं काढा.
Bureau report, SBN Marathi, Solapur.